शहरातील प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत वरली, मटका, ऑनलाईन चक्री व ऑनलाईन लॉटरी सेंटर खुलेआम सुरू आहेत. अनेक ठिकाणी हे धंदे राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने व पोलिसांच्या हप्त्याने चालत असल्याचे बोलले जात आहे. शहरात तरुणाई एमडी ड्रग्ज, गांजा आणि अन्य नशेच्या पदार्थांमध्ये अडकलेली आहे. खुलेआम रस्त्यावर गुन्हेगारी टोळ्या शस्त्र घेऊन फिरत असल्याचे चित्र दिसत आहे. महिला सुरक्षित नसल्याच्या अनेक समस्या, अनेक तक्रारी असून बलात्कार, शारीरिक शोषणाच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. स्पा सेंटरच्या आडून अनैतिक व्यवसाय चालत असल्याचे अनेकदा उघडकीस आले आहे. क्रिकेट सामन्यांवर खुलेआम सट्टेबाजी, हॉटेल धाब्यांवर अवैध दारू विक्री, ऑनलाईन गेमिंगच्या नावाखाली आर्थिक फसवणूक. amravati शहरातील गाडगेनगर, राजापेठ, सिटी कोतवाली, नागपुरी गेट, वलगाव, बडनेरा, फ्रेजरपुरा, भातकुली या सर्व पोलीस ठाण्यांमध्ये गुन्ह्यांची नोंद जास्त आहे. क्राईम ब्रांच युनिट नंबर एक आणि दोन तसेच दोन डी सी पी व पोलीस उपायुक्त यांच्यावर संपूर्ण शहर नियंत्रणाची जबाबदारी आहे. परंतु या अधिकाऱ्यांना शहरात सुरू असलेल्या मोठ्या अवैध धंद्यांची माहिती आहे का, की ते हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत आहेत? सामान्य जनतेचे प्रश्न आहेत की दररोज शहरात ड्रग्ज येतो कुठून, कोण पाठवतं? शहरातील तरुणांच्या हातात शस्त्र कुठून येतात? गुटखा तस्करी कुठून व कोणाच्या सहकार्याने होते? गौण खनिज चोरी करणारे राजकीय नेते व ठेकेदार कोण आहेत? स्पा सेंटर, सट्टा, मटका चालवणाऱ्यांना संरक्षण कोण देतो? तडीपार गुंड शहरातच का राहतात? यांना अभय कोणाचे? अवैध वाहतूक व हप्ते कोण घेतो? यंत्रणा कुणाच्या बाजूने? पोलिसांचे ब्रीदवाक्य आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय. आता वेळ आली आहे की हे ब्रीदवाक्य फक्त कागदावर न राहता प्रत्यक्षात अंमलात आणले जावे. लहान सहान धंद्यांवर छापे टाकून पोलीस स्वतःची प्रतिमा उंचावतात, पण मोठे रॅकेट्स व राजकीय वरदहस्त लाभलेले गुन्हेगार आजही मुक्तपणे फिरतात. तरुणांमध्ये एमडी ड्रग्ज, गांजा व इतर नशेचे सेवन वाढले आहे. हातात चायना चाकू, कट्टा घेऊन उघडपणे फिरणारे युवक शहरात दहशत पसरवित आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीत सुरू असलेले वरली मटका, ऑनलाईन चक्री, क्रिकेट सट्टा आणि ऑनलाईन जुगाराच्या दुकानांवर कोणताही अडथळा नाही. पोलिसांना हप्ता मिळतोय अशी सामान्य जनतेची जोरदार तक्रार आहे. अवैध धंद्यांना पोलिसी अभय.
सध्या पोलीस आणि अवैध धंदे करणाऱ्यांची समजूतदार टोळी शहरात तयार झाली आहे. राजकीय आशीर्वाद, पोलिसांचे संरक्षण आणि गुन्हेगारीचा स्फोट हे सर्व मिळून अमरावती शहराला गुन्हेगारीच्या गर्तेत लोटत आहे. शहरातील वरली मटका, ऑनलाईन चक्री म्हणजेच सट्टा, स्पा सेंटरच्या आड चालणारे वेश्या व्यवसाय, दारू विक्री, गुटखा आणि मादक द्रव्यांची तस्करी यासारखे अवैध व्यवसाय प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेधडक सुरू आहेत. स्थानिक सूत्रांचे म्हणणे आहे की यातील बहुतेक धंद्यांकडून पोलीस अधिकाऱ्यांना नियमित हप्ता दिला जातो, त्यामुळे त्यांच्यावर कार्यवाही होत नाही. नशेच्या चक्रात सापडलेली युवा पिढी. शहरातील तरुण वर्ग आज गांजा, एम डी ड्रग्ज यांच्या आहारी गेला आहे. हातात शस्त्र, चायना चाकू, पिस्टल, बंदूक घेऊन ते खुलेआम दहशत निर्माण करीत आहेत. या शस्त्रांची शहरात सहज उपलब्धता ही या गुन्हेगारीचे मूळ दाखवते. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. वलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कलाम अब्दुल कादिर वय वर्ष छप्पन्न यांची भर दिवसा क्रूर हत्या झाली. हे पोलिसांच्या सुरक्षा व्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह आहे. ज्यांचे काम कायदा राखणे त्यांच्यावरच जर असा हल्ला होणे आहे तर ही नक्कीच गंभीर बाब आहे. सदरक्षणाय खल निग्रहणाय केवळ घोषवाक्य की वास्तवात वापर. Rajapeth, Gadgenagar, Nagpuri gate, Badnera, Frezarpura, Walgaon, city Kotwali, Bhatkuli, Kholapuri gate, Nandgaon Peth या सर्व पोलीस स्टेशनवर नियुक्त ठाणेदार व क्राईम ब्रांच युनिटवर नियंत्रण ठेवण्यासाठी दोन डी सी पी आणि एक पोलीस आयुक्त कार्यरत आहेत. पण प्रश्न हाच, एवढं सर्व चालत असताना त्यांना माहिती नाही का? पोलीस स्पा सेंटर, लॉटरी सेंटरवर छापे टाकत आपली कामगिरी दाखवत आहे, पण मोठे मासे यांच्या मुसक्या कोण आवडणार? राजकीय वरदहस्त की पोलिसांचीच अकार्यक्षमता? राजकीय नेत्यांच्या आडून क्रिकेट सट्टा, जुगार, खनिज तस्करी आणि गुंडगिरी चालते. तडीपार गुंड पुन्हा शहरात खुलेआम वावरतात. यावर राजकारणी, पोलीस आणि गुन्हेगारी यांचे त्रिकोणी गडजोट असल्याचे चित्र जनतेपुढे उभे राहत आहे. पोलिसांनी आता सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्यावर खरंच काम करण्याची गरज आहे. केवळ छोट्या स्पा सेंटर, लॉटरी दुकानांवर छापे टाकून पोलीस आपली प्रतिमा सुधारू शकत नाही. गरज आहे खऱ्या मगरमच्छांवर हात घालण्याची, मग ते कितीही प्रभावशाली किंवा राजकीयदृष्ट्या बळकट का असेनात.
ही स्टोरी सामान्य जनतेच्या मनातील प्रश्नांना आवाज देण्यासाठी तयार करण्यात आली आहे. जर प्रशासन, पोलीस व्यवस्था आणि राजकीय नेते या मुद्द्यांवर गांभीर्याने विचार करत नसतील तर अमरावतीच्या गुन्हेगारीचा विस्फोट संपूर्ण maharashtraला हादरवू शकतो. अमरावती शहर सध्या गुन्हेगारी, भ्रष्टाचार आणि अवैध धंद्यांच्या विळख्यात अडकलेलं आहे. सत्ताधाऱ्यांनी आणि पोलीस यंत्रणेने आता तरी जागं व्हावं, अन्यथा उद्या हे शहर गुन्हेगारीचा गड व्हायला वेळ लागणार नाही. पोलीस नेहमीच सांगतात तपास सुरू आहे, पण सत्य किती उघड होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.